Mother's Day, केंद्र सरकारची आईसाठी खास योजना, खात्यात खटाखट 5000 रुपये जमा होणार, आजच ONLINE अर्ज करा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय. महिलांसाठी केंद्र तसेच राज्य सरकार विविध योजना राबवतात. गर्भवती महिलांसाठीही केंद्र सरकारने खास योजना सुरू केली आहे. पंतप्रधान मातृवंदना योजना असे योजनेचे नाव असून या योजनेमुळे महिलांना सरकारकडून आर्थिक आधार मिळतो. पंतप्रधान मातृवंदना योजना 2017 साली सुरू करण्यात आली होती. 8 वर्षात 3.9 कोटी गर्भवती महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. या योजनेचा लाभ कोणतीही गर्भवती महिला घेऊ शकते. ही योजना नक्की काय आहे, खात्यात नेमके किती पैसे जमा होतात, जाणून घेऊयात. पंतप्रधान मातृवंदना योजना खास गर्भवती महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. ही योजना खास महिलांसाठी राबवण्यात येत आहे. 1 जानेवारी 2017 साली केंद्रीय महिला आणि बाळ कल्याण मंत्रालयाने ही योजना सुरू केली होती. गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांना योग्य पोषण आणि आरोग्य सेवा मिळावी यासाठी आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. पंतप्रधान मातृवंदना योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना पहिल्यांदा 5000 रुपये दिले जातात. हे पैसे दोन हप्त्यांमध्ये मिळतात. जर एखादी महिला दुसऱ्यांदा गर्भवती राहिली आणि तिला मुलगी झाली तर तिच्या खात्यात 6000 रुपये जमा होतात. जर गर्भवती महिलेला मुलगी झाली तरच हे पैसे महिलेच्या बँक खात्यात जमा होतात. पंतप्रधान मातृवंदना योजनेसाठी पात्रता: गर्भवती महिलेचं वय कमीत कमी 19 वर्षे किंवा त्याहून अधिक असणं गरजेचं. जर एखाद्या गर्भवती महिलेने दुसऱ्यांदा जुळ्या मुलांना जन्म दिला आणि त्यापैकी एक मुलगी असेल तर तिला पंतप्रधान मातृवंदना योजनेअंतर्गत लाभ मिळेल. गर्भवती